झुंजार SC 37 news, Osmanabad. धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211वरील तुळजापूर तीर्थक्षेत्र असलेल्या तुळजापूर तालुक्यातील बोरी गावालगत महामार्गालगतच असलेल्या शिवशक्ती धाब्यास सोमवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास मोठ्या आगीने रूप धारण केल्यामुळे या शिवशक्ती धाब्याचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समजते. लागलेली आग इतकी भयान होती की संपूर्ण महामार्गावर काळ्याकुट्ट धुराचे व जाळाचे संपूर्ण लोड रस्त्यावर पसरलेले होते. या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या वाहनांनी आग संपूर्णपणे आटोक्यात आणलेली आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad या चॅनलचा संपादक. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.